श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मुंबईचे सरकारी नोकरीत असलेले एक गृहस्थ होते. त्यांचे लग्न झाल्यापासून बायकोशी ठीक नव्हते. पुढे पुढे ते तिच्या हातचे खाणेपिणेही करीत नसत. त्यांच्या वडील मातोश्रींचे या बाबतीत काही चालत नसे. त्यांचे मातोश्रींनी ही हकीकत श्री महाराजांना सांगितली. त्यावर श्री म्हणाले, त्यांचे वडिलांनी व तुम्ही त्यांचे मन वळवावे. बरेच दिवस होऊन गेले. ते गृहस्थ दुसऱ्या एका इसमाबरोबर श्रींकडे आले. तो रविवारचा दिवस होता. श्रींचे नेहमीप्रमाणे निरूपण झाले. निरूपण झाल्यावर ते गृहस्थ श्री महाराजांना भेटले. कोठे असता, काय करता वगैरे खुशालीचे प्रश्न झाल्यावर तो गृहस्थ म्हणाला, माझ्या मनातल्या सर्व शंका निरूपणात दूर झाल्या. माझे कल्याण करावे, कृपा असावी. श्री महाराजांनी त्यांना प्रपंचात कसे वागावे, भगवंताचे स्मरण ठेवल्याने कसे समाधान मिळते वगैरे सांगून व्यवहारात व प्रपंचात कोणाचेही अंतःकरण दुखेल असे वागू नये वगैरे सांगितले व त्यांना विचारले की माझ्या सांगण्याप्रमाणे वागाल का? त्यांनी झटदिशी आपल्या आज्ञेबाहेर जाणार नाही म्हणून सांगितले. याची प्रचितीच असेल तर आपल्या बायकोला जवळ ठेवून प्रपंच करावा असे श्री म्हणाले. व आश्चर्याची गोष्ट अशी की जो कोणाचेही ऐकत नव्हता त्याने बायकोला सांभाळले. त्यांना 2-3 मुलेही झाली. त्या बाईसही श्री महाराजांनी पतिव्रत धर्मा पद्धतीने वागून यजमानाची सेवा मनापासून करण्यास सांगितले. अशाच प्रकारच्या आणखीही 2-3 गोष्टी घडल्या. श्रींच्या सांगण्याचा परिणाम चांगला झाला. ती सर्व मंडळी आज प्रपंचात सुखाने नांदत आहेत. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.